महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. प्रियकरानं प्रेयसीची निर्घृण हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. सोनाली जाधव असं हत्या झालेल्या तरुणीचं नाव आहे, तर सकाराम वालकोळी असं आरोपीचं नाव आहे. ही घटना राहुरी तालुक्यातील वांबोरी शिवारामध्ये बुधवारी रात्री उशिरा घडली. या घटनेमध्ये आरोपी प्रियकर स्वतः वांबोरी येथील पोलीस चौकीमध्ये हजर झाला. मिळालेल्या माहितीनुसार मयत सोनाली जाधव आणि आरोपी सकाराम वालकोळी हे पुणे जिल्ह्याच्या आंबेगाव तालुक्यातील आहे. दोघांमध्ये अनैतिक संबंध होते. दोघेजण काही काळ पती पत्नीसारखे राहत होते. काही दिवसांपूर्वी मयत सोनाली ही प्रियकर सकाराम याला सोडून तिच्या पतीकडे गेली होती. त्यानंतर तिने पुन्हा सकाराम याला फोन करून मला तुझ्याकडे यायचंय, मला पैसे दे, मी पतीसोबत गेले होते, त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहे, तसेच तू मला नाही सांभाळले तर मी तुला सोडणार नाही, तुझ्या विरुद्ध गुन्हा दाखल करेन अशी धमकी दिली. त्यामुळे सकाराम तिच्या धमकीला वैतागला होता. दरम्यान बुधवारी सायंकाळी सोनाली पुणे येथून अहिल्यानगर येथे आली. बसस्थानकावर दोघांची भेट झाली. त्यानंतर सकाराम हा सोनाली हिला घेऊन वांबोरी परिसरात असलेल्या पंचमुखी महादेव मंदिरा शेजारच्या डोंगराजवळ आला. रात्री त्या दोघांमध्ये वाद झाला आणि सकाराम यानं सोनाली हिला लाकडी दांडक्यानं आणि दगडानं मारहाण केली. त्यानंतर त्यानं कोयत्यानं सोनालीवर वार करून तिचे शिर धडापासून वेगळे केले. त्यानंतर आरोपी सकाराम स्वतः वांबोरी पोलीस चौकीत हजर झाला आणि गुन्हा केल्याची कबुली दिली. या घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आदींसह पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. मयत सोनाली हिचे धड आणि धडापासून वेगळे झालेले शिर ताब्यात घेतले. त्यानंतर मृतदेह जिल्हा रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आलाय. पोलीस नाईक सुनील निकम यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केलाय. राहुरी पोलिसांनी आरोपी सकाराम वालकोळी याला अटक केली आहे. या घटनेबाबत पोलीस अधिक तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.